श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. की आज आपल्याला खूप प्रभावी तोडगा जाणार आहे की जे मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, आईवडिलांचा मान सन्मान ठेवत नाही, संस्कृतीच्या पद्धतीने वागत नाही, व्यसनाधीन झालेली आहे, असे मुलं आईवडिलांचा मान सन्मान ठेवण्यासाठी आणि व्यसनातून बाहेर येण्यासाठी आज मी आपल्याला खूप प्रभावी तोडगा देणार आहे. हा प्रभावी तोडगा देताना आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. की ज्यावेळेस स्वामी चरित्र मी पहिलेही सांगतो की स्वामीचे सर्व अध्याय सर्व ग्रंथ समजतील, पण स्वामी चरित्र समजणार नाही. याचं कारण असं आहे की स्वामी चरित्राचा 18व्या अध्याय वाचल्यानंतर आपल्याला याची फळप्राप्ती भेटणार आहे. मग 18वा अध्याय म्हणजे विशेष काय की ज्यावेळेस आपण बघतो की 17व्या अध्यायामध्ये स्वामी सुताचं महानिवारण झालं आणि स्वामी सुताचं महानिवारण झाल्यानंतर महाराजसारखे मोर पाखवा मोर पाखवा असं मात्र महाराज म्हणायचे, परंतु त्याचा अर्थ कोणालाही समजला नाही. त्याचा अर्थ एवढाच होता की दादाभाऊ हा स्वामी सुताचा धाकटा भाऊ हा कोकणामध्ये होता आणि काकूबाईकडं सारखं ते बघून मोर पाखवा मोर पाखवा म्हणायचे, परंतु काकूबाईच्याही लक्षात येत नव्हतं, सेवेकऱ्यांच्याही लक्षात येत नव्हतं. पण तो महाराजांचं म्हणणं एवढंच होतं की तो दादाभाऊ मला स्वामी सुताच्या गादीसाठी पाहिजे, तो गादी चालवायला सक्षम माणूस म्हणजे दादाभाऊ पाहिजे. परंतु दादाभाऊची तब्येत मात्र डाऊन होती, म्हणून त्यावेळेस त्याची तब्येत कमी असल्यामुळं स्वामी महाराजांनी तेव्हा 2 टाईम जेवू घाल काकूबाईने असं काकूबाईला सांगितलं आणि त्याची तब्येत चांगली झाली. आणि तब्येत चांगली झाल्यानंतर नानासाहेब देशपांडे यांना महाराजांनी केज या ठिकाणी दादाभाऊला घेऊन जायला सांगितलं, पण ते दादाभाऊला घेऊन गेले, पण त्याच्यामध्ये काही फरक पडला नाही. पुन्हा एकच प्रयत्न केला, गोसावी होण्यास सांगितलं तरी दादाभाऊ गोसावी व्हायला तयार नव्हता. हे सर्व बघितल्यानंतर शेवट शेवट महाराजांनी स्वतः चर्मपादुका घेतल्या आणि दादाभाऊच्या डोक्यावरती ठेवल्या. आणि ज्यावेळेस चर्मपादुका घेऊन दादाभाऊच्या डोक्यावरती ठेवल्या तेव्हा मात्र दादाभाऊ ज्ञानवंत झाला आणि स्वामींची म्हणजे जी काही आज्ञा मानवी त्यांनी आणि स्वामी सुताची गादी चालवायला तो तयार झाला. अशा पद्धतीने आपण जर हा अध्याय वाचला सातत्याने 6 महिने किंवा 3 महिने तर आपल्या घरामध्ये आपले मुलं मानसन्मान ठेवतील, आपले मुलं संस्कृतीचं पालन करतील आणि आपले मुलं व्यसनाधीनतापासून बाहेर येतील. एवढी ताकद या अध्यायामध्ये आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.